नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण बघूया की आपण बी टी सी म्हणजेच क्रिप्टोमध्ये कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो. त्यासाठी आपल्याकडे काय असलं पाहिजे, हे डेल्टा एक्सचेंज एक ब्रोकर आहे मित्रांनो, ह्याचं आपल्याकडे एक अकाउंट असलं पाहिजे. त्यासाठी आपण तुम्ही ज्या ह्या वेबसाईटला व्हिजिट देऊ शकता आणि या ठिकाणी साईनअपला क्लिक करून मित्रांनो तुमचा जो मेल I D आहे त्या मेल I D through तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करून अकाउंट ओपन करू शकता. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल आणि एक साध्या आणि सिंपल पद्धतीने तुम्ही जे आहे या ठिकाणी तुमचं अकाउंट इथे ओपन करू शकता. आता हे बी टी सीचं जे ट्रेड करण्यासाठी मित्रांनो इंडियन वेबसाईट देखील आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. कारण या ठिकाणी कलर लक्षामध्ये ठेवा, छोटासा पॉईंट आहे, या ठिकाणी कलर लक्षात ठेवा, जे की ग्लोबल आपण याच्यामध्ये करतो त्याचा कलर इथे जो आयकॉन आहे तो ब्लू आहे आणि इंडियनचं जे आहे आपण इंडियनमध्ये जर करायचा विचार केला इथे तर इंडियन जे डेल्टा एक्सचेंज अकाउंट आहे त्याचा जर कलर इथे आपण बघितला तर या ठिकाणी बघताय तुम्ही, तुम्हाला आता दिसेलच कलर कशा पद्धतीने, हे समजून घ्या थोडंसं, ठीक आहे. इथे पहा, ह्याचा कलर जो आहे हे अशा पद्धतीने ग्रीन आणि इथे ऑरेंज कलर या ठिकाणी आहे. तर आपण आता ट्रेड कुठे करणार आहोत, जे की ग्लोबल या ठिकाणी डेल्टा एक्सचेंजचं जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये ट्रेड करणार आहोत. ह्याच्यामध्ये देखील मित्रांनो तुम्ही इथे साइन अपला क्लिक करून तुमचा जो मेल I D आहे त्याच्या थ्रू तुम्ही के वाय सी करून इथे देखील ट्रेड या ठिकाणी करू शकता. कमीत कमी इथे तुम्ही झिरो पॉईंट या ठिकाणी झिरो झिरो वन हे बी टी सी इथे बाय आणि सेल इथे करू शकता. तर आता आपण डायरेक्ट जाऊया की ज्या ठिकाणी ग्लोबल एक्सचेंजची वेबसाईट आहे त्या ठिकाणी आपण जाऊया. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी माझ्याकडे ऑलरेडी अकाउंट असल्यामुळे मी इथे काय करतो, या ठिकाणी जे आहे इथे आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्टली इथे आपल्याला फ्युचरमध्ये इथे आपण क्लिक करूया आणि या ठिकाणी जे की मोबाईलमध्ये एक आपल्याला क्यू आर कोड स्कॅन करायचा ऑप्शन भेटतो, तर तिथे आपण क्यू आर कोड जो आहे ते स्कॅन करूया आणि इथे डायरेक्ट इथे आपण जे की ट्रेडवरती इथे डायरेक्ट आपण जाऊया. इथे तुम्हाला आता काहीच दिसत नाही, तर इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे जर आपण आता साइन इनला जर इथे क्लिक केलं तर इथे बघताय तुम्ही या ठिकाणी क्यू आर कोड येईल. हा क्यू आर कोड मी आता माझ्या मोबाईलमधनं म्हणजे डेल्टा एक्सचेंजचा अकाउंट जे आहे मोबाईलमध्ये आहे त्याच्यावरून इथे स्कॅन करतो आणि इथे जर बघितलं तर मी पोझिशन घेतली होती काल, तर त्याच्यामध्ये माझा इथे जवळपास एक पॉईंट सत्तावन्न डॉलरचा इथे लॉस सुरू आहे, तो देखील तुम्हाला इथे दिसेल आता, जे की जवळपास बघता इथे लाईव्हमध्ये सुरू आहे. हे बघा, हे जे मी ट्रेड घेतलेला आहे मित्रांनो, हा एका तासाच्या टाईम फ्रेमवरती हा ट्रेड घेतला होता. ह्याला आपण फुल स्क्रीन करूया जेणेकरून तुम्हाला समजेल. आता इंडियन मार्केटमधनं आपण थोडासा ब्रेक घेतला पाहिजे जोपर्यंत इलेक्शन हे व्यवस्थितपणे पार पडत नाहीत, कारण इलेक्शनमुळे मित्रांनो मार्केटमध्ये या ठिकाणी जे आहे मुवमेंट या ठिकाणी जे आहे की सडनली एक अपसाईड मुवमेंट येऊ शकते, एक डाऊनसाईड मुवमेंट येऊ शकते आणि तिथे जे आहे आपण आपलं कॅपिटल इथे आपल्याला घालवावं देखील लागू शकतं. तर या ठिकाणी याचा कलर कुठून चेंज करायचा, या ठिकाणी आपण काय करूया, हे जे आहे ना कलर आपण थोडासा याचा व्हाईट करूया. कुठे गेला, ठीक आहे, तिथे आपण काय करायचं आहे, हे जे आहे आता बघता तुम्ही वन पॉईंट सिक्स्टी फाईव्ह हे जे डॉलर आहे यू एस डी डॉलरमध्ये इथे आपला लॉस या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी ट्रेड घ्यायचं कारण एकच आहे मित्रांनो की या ठिकाणी मार्केटमध्ये बघता तुम्ही या ठिकाणी डाऊन ट्रेंड सुरू आहे आणि डाऊन ट्रेंड या ठिकाणी जो मी पूर्वी ट्रेड केला होता त्याचं या ठिकाणी हे लावलेलं आहे. तर आपली एंट्री ही जी तुम्हाला लाईन दिसते तर ह्या एंट्रीवरती सेलिंगची इथे एंट्री पडलेली आहे आणि मार्केट वरती जात आहे. जेव्हा ह्या लाईनच्या खाली मार्केट येईल तेव्हा इथे आपण या ठिकाणी प्रॉफिटमध्ये येणार आहोत, ते देखील मी तुम्हाला दाखवेल नंतर. पण या ठिकाणी मित्रांनो ही जी ट्रेड लाईन होती ह्या ट्रेड लाईनच्या आधारे आपण इथे काय केलेलं आहे, एक या ठिकाणी डाऊन ट्रेडचा इथे विचार केलेला आहे आणि पोझिशन इथे ठेवलेली आहे. तर बघूया की कशा पद्धतीने या ठिकाणी आपण मार्केटमध्ये इथे प्रॉफिट होतो का लॉस होतो हे मी तुम्हाला नक्कीच या ठिकाणी जे आहे आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण त्या अगोदर इथे आपण बघूया की ट्रेड घेताना कशा पद्धतीने घ्यायचा. तर या ठिकाणी मित्रांनो ट्रेड घेताना बाय आहे, इथे सेल ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्हाला लिव्हरेज जे आहे इथे तुमची जी अमाऊंट आहे त्या अमाऊंट होती ते लिव्हरेज जे आहे तुम्हाला इथे तुम्ही डिसाईड करू शकता किती करायचे. तर या ठिकाणी आपण दहा या ठिकाणी करू शकतो आरामशीरपणे. ठीक आहे, या ठिकाणी दहा लिव्हरेज या ठिकाणी सेट केल्यानंतर इथे बघताय तुम्ही आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जर आपल्याला बाय करायचं असेल तर इथे आपण क्वांटिटी या ठिकाणी टाकू शकतो. या ठिकाणी आपण जे आहे मित्रांनो कमीत कमी इथे बघताय तुम्ही कमीत कमी झिरो पॉईंट वन, मी बाहेर क्लिक करतो, हे बघा zero point zero zero one हे बी टी सी आपण इथे यूज करू शकतो. आता सध्याला माझं मार्जिन बघताय तुम्ही इथे फक्त एक डॉलर इथे बाकी आहे, कारण मी या ठिकाणी जे आहे दोन या ठिकाणी झिरो झिरो पॉईंट दोन या ठिकाणी हे सेल केलेलं आहे, त्यामुळे इथे बॅलन्स आपला इथे कमी दिसत आहे. तर तुम्ही ते हजार रुपये इन्व्हेस्ट करून हजार रुपयेमध्ये कमीत कमी सहा ते सात डॉलर लागतात या ठिकाणी बाय करण्यासाठी, त्याच्यावरती तुम्ही या ठिकाणी मार्केटमध्ये टेस्टिंग करू शकता की कशा पद्धतीने काम करतं मार्केट हे. आणि एक छानपैकी शिकून घ्या मित्रांनो, प्रत्येक गोष्ट शिकून घ्या. शिकून घेतल्याशिवाय मार्केटमध्ये इथे एंट्री करू नका, कारण मार्केटमध्ये खूप पैसा आहे, फक्त तो आपल्याला कुठून आणि कसा मिळवायचा हे समजलं पाहिजे. या ठिकाणी तर आता इथे आपण वॅलेटला क्लिक केलं तर या ठिकाणी बघता तुम्ही अकाउंट एक इक्विटीचा जो बॅलन्स आहे जवळपास तेरा डॉलरचा या ठिकाणी हा बॅलन्स आहे. त्याच्यापैकी या ठिकाणी आता आपल्या सध्याला किती लॉस सुरू आहे या ठिकाणी वन पॉईंट सिक्स्टी फोर या ठिकाणी जो आहे आपला इथे लॉस या ठिकाणी सुरू आहे. तर हे अशा पद्धतीने क्रिप्टोमध्ये देखील मित्रांनो तुम्ही ट्रेड करू शकता. शक्यतो करून फ्युचरमध्ये इथे ट्रेड करायचा, फ्युचरमध्ये इथे प्रीमियम डी के वगैरे काही नसतो. तर तुम्ही ऑप्शनमध्ये जर या ठिकाणी अगेन आला तर सेम आपलं banknifty nifty मित्रांनो या ठिकाणी कॉल आहे, इथे पुट आहे, इथे हा थिटा डी के वगैरे होत असतो, त्यामुळे प्रीमियम देखील इथे देखील कमी होत असतो. तर शक्यतो जे आहे तुम्ही इथेरियममध्ये करू शकता, बिटकॉईनमध्ये करू शकता, किंवा तुम्हाला जर इतर दोन इतर कोणता कॉईन वगैरे माहिती असेल, सोलाना वगैरे असे बरेच कॉईन आहेत, तर त्या कॉईनमध्ये देखील तुम्ही या ठिकाणी ट्रेड या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीने तुम्ही देखील ट्रेड हा व्यवस्थितपणे शिकून या ठिकाणी ट्रेड करावा. डेल्टा एक्सचेंजचं इंडियन अकाउंट देखील आहे, पण त्याच्यामध्ये आपण पैसे जे इन्व्हेस्ट करतो म्हणजे डीमॅट अकाउंटमध्ये टाकतो, त्यासाठी मित्रांनो आपण एकच माध्यम आहे की I am P एसद्वारे या ठिकाणी पैसे इथे आपल्याला टाकायचे असतात. पण या ठिकाणी जे आहे आपण पैसे जे आहे आपलं गुगल पे, फोनपेद्वारे इथे आपण या ठिकाणी टाकू शकतो. त्यामुळे हे अकाउंट मी ओपन या ठिकाणी केलेलं आहे. हळूहळू मी तु मी तुम्हाला ह्याच्याबद्दल देखील थोडी थोडी माहिती देत जाईन मित्रांनो, कारण आपण इथे एकत्र मिळून शिकून इथे आपल्याला पुढे जायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.